ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आई कलावती देवी बाय राधिका जोशी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला कोणताही विषय नसून संगमेश्वर येथे होणाऱ्या सप्ताहाविषयी माहिती मी आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बुधवार दिनांक 28 जानेवारी 2026 ते रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 असा रोज 5 दिवस संगमेश्वर परमार्थ निकेतनमध्ये आपल्या भजनाचा कार्यक्रम होणार असून कार्यक्रमाची वेळ आहे दुपारी 4 ते 5:30 अनुभव वारांचं भजन आणि अनुभव कथन, तसंच रात्रौ 9 ते 10:30 श्रीकृष्ण प्रतापमधल्या गवळणी सलग 1 तास आणि अर्धा तास श्रीकृष्ण लीला वर्णन अनुभव कथनाद्वारे आपण करणार आहोत. कार्यक्रमाचं ठिकाण आहे संगमेश्वर परमार्थ निकेतन, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आता हा जो काही एक नवीन कार्यक्रम आपण चालू केला आहे, ज्याला आम्ही घनश्याम सुंदर असं म्हणतो, तर त्याचं नाव आपण थोडंसं बदलूया मला वाटतं. म्हणजे ज्यांचे ज्यांचे गैरसमज होत आहेत आहे तर ते गैरसमज दूर होण्यासाठी मदत होईल. हा घनश्याम सुंदरा कार्यक्रम म्हणजे नक्की काय आहे, तर श्रीकृष्ण प्रतापमधल्या आजवर आपल्याला ज्या ज्या गोष्टी समजलेल्या नाही आहेत त्याचा अभ्यास आपण ह्या कार्यक्रमाच्या मार्फत सुरू केला आहे. मग श्रीकृष्ण प्रताप घेऊन हा अभ्यास करता येत नव्हता का, त्याचं टेक्निकल कारण काय आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करू. आता आम्ही आत्ता सध्या 1 तास सलग गवळणी आणि त्या सलग गवळणी ठेवून जे काही त्याचा इफेक्ट अंगावर येतोय तो पण तुम्ही अनुभवायला नक्की या. बायका स्त्रियांच्या आवाजात जेव्हा बायकांच्या पट्टीमध्ये आपण ते घेतोय तो आनंद एक वेगळा मिळतोय आणि सलग गवळणींचा आनंद एक वेगळा मिळतोय. तसंच श्रीकृष्ण प्रताप जर आपण घेऊन हा अभ्यास करायचा प्रयत्न केला तर आपला कार्यक्रम 2 तासाचा होईल. असा टेक्निकल अशी अडचण त्यामध्ये आहे, कारण 1 तास 5 मिनिटं वाचन असतं, पुढे 10 मिनिटं आम्हाला गजर रंगवायचा असतो, कारण ते गजर म्हणजे स्वर्ग सुख आम्हाला वाटतं. त्यानंतर 10 मिनिटं 2 आरत्यांमध्ये जातात, असा मिळून 1 तास 25 मिनिटं होतात. मग श्रीकृष्ण प्रतापच्या अभ्यासाच्या एका विषयासाठी किमान अर्धा तास द्यावा लागतो, तर तो टॉपिक तुमच्यापर्यंत पोचतो, तर तो विषय क्लिअर होतो. आणि असा अभ्यास श्रीकृष्ण प्रताप वाचन करून घेता येऊ शकत नाही, कारण वेळेची मर्यादा पाळावीच लागते. सध्याच्या हेक्टिक धकाधकीच्या जीवनात सगळेजण जेमतेम 1.5 तास काढून कसं तरी तिथे येत आहेत, मग त्यांना वेळेत सोडून श्रीकृष्ण प्रतापचा अभ्यास, गवळणींचा आनंद, हे सगळी आमच्यासाठी काय म्हणतो आमच्यासाठी टास्क होते आणि म्हणून ते सगळा काही आनंद देण्याच्या दृष्टीने ह्या कार्यक्रमाची निर्मिती केलेली आहे. ज्या वेळेला श्रीकृष्ण प्रतापचा अभ्यास होईल असं वाटेल त्यावेळेला परत कृष्ण प्रताप जोरदार घेतला जाईल. परमपूज्य आईंचा अव्हेर करायचा असं कुठेही मत नाही आहे, पण कृष्ण प्रतापमध्ये आज आपण बालवाडीतच राहिलो, आपण ग्रॅज्युएटसुद्धा श्रीकृष्ण प्रताप किंवा परमार्थात झालो नाही. मग बालवाडीमधनं पहिल्या इयत्तेत जाण्यासाठी म्हणून श्रीकृष्ण प्रतापचा अभ्यास करण्याचा अतिशय शुद्ध प्रामाणिक हेतू हा कार्यक्रम आम्ही आणलेला आहे. आता संगमेश्वरमध्ये अनुभव कथनामध्ये असणारे विषय बघूया. गुरुनिष्ठा कशी असावी, भजन म्हणजे नक्की काय? आपल्याला वाटतं जे 1.5 तास केलं ते भजन. परमपूज्यई म्हणतात मग असं 1.5 तास भजन 40 वर्ष करून त्रिभुवनाच्या पतीकडनं जेवढा फायदा अपेक्षित होता तेवढा न मिळता फक्त कांबळच का बरं मिळालं? तो आपल्याला त्याच्यासारखं आपणासारखे करीती तात्काळ, तो आपल्यासारखा सुदामदादांसारखा करण्याची क्षमता असून सुद्धा आपल्याला कांबळच का बरं मिळालं? मग भजन म्हणजे नक्की काय? मग परमपूज्य आईंना काय अपेक्षित आहे आपण त्यांच्या बोधद्वारेच बघणार आहोत. तसंच कमीत कमी सध्याच्या धकाधकीच्या जीवनात कमीत कमी उपासना करून जास्तीत जास्त फळ कसं मिळवायचं ते बघू. परमपूज्य आईंच्या उपासनेमुळे आलेले अनुभव, अशक्य ते शक्य, चमत्कार कसे होतात ते बघण्याचा प्रयत्न करू. श्रीकृष्ण लीला वर्णनामध्ये कृष्णाचं नवल, नंतर कृष्ण म्हणजे काय, कृष्णाला भारतीय उपासनेत का वगळता येत नाही, परमपूज्य आईंनी कृष्णाला इतकं महत्त्व का दिलंय, सिद्धारूढ महाराज त्यांचे गुरु असताना सुद्धा कृष्णाचं महत्त्व इतकं काय आहे, कृष्ण सापडण्यासाठी नक्की काय करता येईल, कोणाला कृष्ण सापडलेला आहे. तसंच पुणे बिबवेवाडी येथे जे हॉट टॉपिक्स ठरले, जे लोकांना अतिशय भावले, ते म्हणजे पुतना वधाचा आशय, पुतना उद्धार, पुतना म्हणजे काय. आपल्याला सगळ्यांना पुतनेची गोष्ट खूप लिमिटेड प्रमाणात माहिती आहे, पण त्यामधनं आपण काय शिकायचंय आणि आपल्याला कसं लावून घ्यायचंय हे लोकांना अतिशय हा विषय आवडला. तसंच महारास लीला वर्णन, मागच्या वेळी आपण रासलीलेचं वर्णन बघितलं, पण पुढची महारास लीला वर्णन सुद्धा लोकांना भावलं. तसंच दामोदर लीलेचा आशय लोकांना आवडला, म्हणजे उखळाला बांधण्याची जी लीला झाली त्या लीलेचा आशय लोकांना आवडला. आजवर न ऐकलेल्या बाललीला आपण बघत आहोत. तुझ्या हृदयी अरी असून सखे ग किती श्रमशील तू शोधून, तो आपल्या जवळच आहे पण दिसत नाही, त्याची एक सुंदर गोड अशी गोष्ट आपण बघणार आहोत. त्या काळात कृष्णाच्या लीला काशीपर्यंत गेल्या, त्याची एक बोधपर गोष्ट आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत.
99.999% लोकांना हा कार्यक्रम भावलाय, कारण त्यांना अभ्यास करायची इच्छा आहे. आणि असा जर तुम्हाला अभ्यास करायची इच्छा असेल तर तुम्ही संगमेश्वर हरिमंदिरातला हा कार्यक्रम चुकूच नका. तुम्हाला जर जाण्याची सोबत वगैरे नसेल तर माझ्याशी तिथे पहिल्या दिवशी संपर्क करा, तुम्हाला सोडण्याची वगैरे व्यवस्था सुद्धा केली जाईल. पण गोकुळात आल्याचं फिलिंग घेतल्याशिवाय तुम्ही यावर्षी जाऊच नका असा माझा आग्रह आहे. पुणे बिबवेवाडी येथे सगळ्यांनी तो अनुभवलेला आहे आणि ज्यांना ट्रोल करायची दुर्बुद्धी आहे त्यांनी तो करत राहावा, पण कृष्ण लीला वर्णनाचा आनंद आपण घेऊया. तसंच श्रीकृष्ण प्रतापचा पुढचा अभ्यास म्हणजे पहिल्या इयत्तेत तरी, अजून ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन बाकी आहे, पण पहिल्या इयत्तेत तरी जाण्याचा प्रयत्न करू. आणि अशा सुंदर अशा सर्व पापनाशक अशा श्रीकृष्ण लीला वर्णनामध्ये सहभागी होण्यासाठी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही मी सगळ्यांना कळकळीची विनंती करत आहे. भेटूया बुधवार दिनांक 28 जानेवारी, संगमेश्वर परमार्थ निकेतन. धन्यवाद.